आपल्याला पुरा आरक्षण मिळणार आहे आता यांनी मला झोपेत असताना लाव सलाईन लावली सगळ्यांनी विषयी जाणार आरक्षण कसं मिळायचं आता सरकारला वाटतं सलाईन लावणारे यांचेच लोक मरून नाही देणारे यांचेच लोक मग आपल्याला काय ता नाही आता ते लांबून अधिकारी आणि सरकार लांबून मजा बघत सरकार आहे त्यांचे लोक त्यांना सलईन लावते त्यांच्यात लोक त्यांना मरून देत नाहीत मग अंमलबाजवण्याचं आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही मला कोण सलन लावणार आहेत ना ही अंमलबजावणी जबाबदारी जात मी तयार तयारी तुम्ही कोण मलवाचीनारी आता अंबल काय करायचं हे उलट सरकारला सांगायला पाहिजे म्हणायचं सा सरकारला इदन बी लावाय सरकारला सांगायला पाहिजे सलाईन बी लावा तुमच्या आमच्या अंमलबाजवणी करा त्या अधिकाऱ्याला सुद्धा अधिकाऱ्याला सुद्धा सांगायला पाहिजे तुमचे डॉक्टर घेऊन या आमच्या अंमलबाजवणी करा आणि मग सलाईन लावाल तुमचे झगणीत मारा हे आपलीच उठतेच आपलीच सलाईन लावते आपलीच घोषणा देते दे, आपले झक मारते सरकारला टेन्शन का खुशाल घरी झोपले सरकारला त्यांना माहिती याला मरून देत नाहीत मग कशी काय आम जातीला आरक्षण मिळव कस काय आपलेच लोक आपले ते सरकारला धारेवर धारायचं तर आपले लोक मला इकडे येऊन सलायन लावित जणांमुळे आपली अंमलबजावणी रोखडी आता कोण कोण होते मला नवीन सलायला लावायला ये झोपीत मला सलायन लावल्या मी आता त्या तोडून टाकल्या मला जरशी कळायला लागलं मी तोडून टाकले आणि हे मी पाच मिनटात आत काढत हे तोडून टाकणार आहे मी लगेच हे सुद्धा ठेवणार नाही माझ्या मला जातीपेक्षा तुम्ही मोठे नाही मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचं आहे आणि सरकारच्या वरवर बसून जर नाही घेतली अंबलबाजून तिथून पुढं मला बी खानदानी मराठा नाही मी इथून असाच उपोषणा सहित मुंबईला घुसन पुन्हा हां पण मी सरकारला सोडणार नाही मी सरकारला सोडणार नाही मला तुम्हाला सलन लावायचं लावा ना बिनदास्त लावा पण आधी अंमलबाजवून कोणत्या दिशे करणार आहे त्या सरकारने सांगायचं ते नीट आणि सलन ज्यांनी ज्यांनी लावल्या ना त्यांनी न... लाव गपचिप लावल्या मला त्यांनी आता लगेच सरकारच्या मागा लागायचा अधिकाऱ्याचा मागा मा लागायचं हा आमच्या माणसाला मी सलानी लावल्या होत्या आता अंमलबाजून कवा देता नाही तुमच्या मुंटकर पाहिजे देऊ म्हणा त्या अधिकाऱ्याला सोड आता सोडायचं नाही कोणाला सगळ्यांनी शांत तेत राहा आता उपचार आपण आपल्यात देऊ नका आपण आपल्यात आपण आपल्यात उपचार देऊ नका सरकारच्या हाताने आडा करू नका मी काय सांगतो नीट ऐका आधी आरडा करू नको आरडा करू नको आरडा मी काय सांगतो नीट ऐका आधी आरडा करू नको मी काय सांगतो नीट ऐका आधी तो आरडीने आता जातीचं वाटलं नाही घेऊन देव मी काय सांगतो नीट ऐक सरकारला सांगायचं सलाईन बी लाव पाणी पाजेव आंबल बजावणी उद्या परदेशी करतो का तर लावण्यात देत तो म्हणकरच पाहिजे तुम्हाला सरकारचे त्यांना दारेवर दारा इकडं मला कुठं सलाईन लावता त्यांना मला सलाईन बी लावा ना मोलबाजावून द्या ताकदवा जाऊन देऊ नका माय बापाटू येईन जातीचं लांबचा विचार करा मी बी पाहिजे तुम्हाला हे बी खरेन तुम्ही मला पाहिजे हे जात नको संपवून देऊ